नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं स्वागत. कधी कधी फ्रेश मासळीचं प्रमाण मार्केटमध्ये कमी असतं, तुटवडा असतो, म्हणूनच आपण सुकी मासळी वर्षभरासाठी भरून ठेवत असतो. म्हणजे फ्रेश मच्छी जेव्हा उपलब्ध नसेल तेव्हा आपण या सुक्या मासळीची भाजी तयार करू शकतो. त्यातील सुक्या मासळीचा एक प्रकार आज आपण पाहणार आहोत. आज आपण पाहतोय मसाला सोडे म्हणजे सुकवलेल्या कोळंबीचा रस्सा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. झणझणीत चमचमीत मसाला सोडे म्हणजे सोड्याचं कालवण किंवा मसाला ड्राय प्रॉन्स. सोडे मसाला म्हणजे मसाला ड्राय प्रॉन्स बनवण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला प्रथम अर्धी वाटी सोडे घ्यायचेत आणि ते आपल्याला गरम पाण्यामध्ये भिजत घालायचे. जोपर्यंत सोडे भिजत आहेत तोपर्यंत आपण भाजीसाठी लागणारं वाटण तयार करायला घेऊया. त्यासाठी हे पहा, मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपल्याला लसणाच्या सोललेल्या दहा बारा पाकळ्या, एक इंच आल्याचे काप, दोन तिखट हिरव्या मिरच्या, मूठभर सुकलेली पुदिन्याची पानं, मूठभर हिरवीगार फ्रेश कोथिंबीर देठांसहित घालायची, दोन मध्यम आकाराचे कांदे पातळ उभे चिरलेले, पाव टीस्पून मीठ आणि अगदी दोन टेबलस्पून पाणी घालायचे आणि या सर्वांची आपल्याला मिक्सरवर बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. तुमच्याकडे जर फ्रेश पुदिन्याची पानं असतील तर ती तुम्ही घातली तरी काहीच हरकत नाही. पुदिन्यामुळे आपल्या भाजीला चव तर छान येते, शिवाय सोडे सुद्धा अगदी सहज पचतात. हे पहा, पंधरा मिनिटांनंतर आपण गरम पाण्यात भिजवलेले सोडे अगदी व्यवस्थित भिजले, त्याचे दोन तुकडे होत आहेत. हे सोडे जर आपण थंड पाण्यामध्ये भिजत घातले असते तर त्याला खूप कालावधी गेला असता आणि गरम पाण्यात भिजत घातल्यानं त्याचा उग्र असा दर्पही निघून जातो. आता सोड्यांमधलं पाणी काढून टाकायचं आहे आणि गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवायची. कढई गरम झाली की त्यामध्ये दोन टेबलस्पून तेल घालायचे. तेल गरम झालं की यामध्ये आपण भिजत घातलेले सोडे घालायचे आणि मध्यम आचेवर हे सोडे आपल्याला दोन मिनिटं अगदी व्यवस्थित परतून घ्यायचे. अशा प्रकारे सोडे तेलामध्ये परतून घेतल्यानं ते थोडेसे कडक तर होतात, परंतु त्याचा उग्र असा दर्प निघून जातो. आणि जरी परतून घेतल्यावर आपले सोडे कडक झाले ना तरी ते रश्श्यामध्ये लगेच सॉफ्ट पडतात, लगेच मऊ होतात. हे पहा, आपले सोडे दोनच मिनिटात परतून झालेत. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि अशा प्रकारे सोड्यांमधील तेल आपल्याला निथळून घ्यायचं आहे आणि तेल निथळल्यानंतर हे सोडे आपल्याला काढून घ्यायचे. आता याच उरलेल्या तेलामध्ये आपल्याला मिक्सरवर आपण बारीक केलेलं हिरवं वाटण घालायचं आहे आणि मध्यम आचेवर हे वाटण आपल्याला रंग बदलेपर्यंत म्हणजे गोळा होईपर्यंत, तेल सुटेपर्यंत परतत राहायचं आहे. यामध्ये आत्ता आपण कोणत्याही प्रकारच्या खोबऱ्याचा वापर केलेला नाही आहे, परंतु जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही यामध्ये ओल्या नारळाचा वापर करू शकता. हे पहा, आपलं वाटण परतत आलं आहे, ते गोळा झालेलं आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला एक मोठा लाल बुंद टोमॅटो घालायचा आहे आणि हा टोमॅटोसुद्धा आपल्याला मध्यम आचेवर एक मिनिटभर परतून घ्यायचा आहे आणि मग याच्यावर झाकण ठेवायचं आहे. टोमॅटो शिजण्यासाठी मंद आचेवर या वाटणाला आपल्याला दरदरून पाच मिनिटं वाफ काढायची आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही वाटण तयार करताना मिक्सरमध्ये सुद्धा टोमॅटोच्या या फोडी घालू शकता.
पाच मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. हे पहा, आपले टोमॅटो आता पूर्णपणे शिजलेले आहे, त्यांचा गाळ झालेला आहे. आता पुन्हा एकदा हे वाटण आपल्याला व्यवस्थित मंद आचेवर एक मिनिटभर हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग, एक टीस्पून धने पावडर, एक टीस्पून गरम मसाला पावडर, एक टीस्पून तिखट लाल मिरची पावडर आणि एक टीस्पून आपला घरचा मसाला घालायचा आहे. आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस मंद आचेवर या वाटणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, ते एकजीव करून घ्यायचे. आपले सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता यामध्ये आपण तेलावर परतून घेतलेले सोडे घालायचे, म्हणजे ड्राय प्रॉन्स घालायचे आणि हे सोडे आपल्याला या वाटणाबरोबर मंद आचेवर एक मिनिटभर व्यवस्थित परतून घ्यायचे. वाटणामध्ये सोडे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर पाच मिनिटं दरदरून एक वाफ काढायची आहे. पाच मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे आणि यामध्ये आपल्याला दोन वाट्या गरम पाणी घालायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला यामध्ये थंड पाणी घालायचं नाही आहे, तर गरम पाणी घालायचं आहे. यामुळे चव खूप छान येते आणि आपली भाजी लवकर होते. आता गॅसची फ्लेम मोठी करायची आणि मोठ्या आचेवर आता आपल्याला ह्या पाण्यामध्ये हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. पाहताय ना तुम्ही, आपण गरम पाण्याचा वापर केल्यानं आपल्या रश्श्याला कशी पटकन खळखळून उकळी आली येते. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि दोन आमसुलंसुद्धा घालायची. लक्षात ठेवा, आपण वाटण करताना सुद्धा मिठाचा वापर केला आणि आमसुलांना सुद्धा मीठ असतं, त्याचा विचार करूनच मिठाचा वापर करायचा आहे. आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, ते एकजीव करून घ्यायचे. आमसुलामुळे आपल्या भाजीला चव तर छान येते, शिवाय आमसुलांमुळे आपली भाजी पाचकही बनते. आता कढईमध्ये उलटणं तसंच ठेवायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर दहा मिनिटं दरदरून एक वाफ काढायची. अशा प्रकारे कढईमध्ये उलटणं ठेवून त्यावर झाकण ठेवून थोडीशी फट ठेवली ना तर आपल्या भाजीला तर्री छान येते. दहा मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. पाहताय ना तुम्ही, आपण झाकण ठेवून दोन तीन वेळा मंद आचेवर वाफा काढल्यानं आपल्या भाजीला रंग किती छान आलाय, तर्री पण पहा किती सुरेख आली येते. आता भाजी पुन्हा एकदा आपल्याला उलटण्यानं व्यवस्थित हलवून घ्यायची, एकजीव करून घ्यायची आणि यावर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची आणि गॅसही बंद करायचा आहे. आपला सोडे मसाला म्हणजे मसाला ड्राय प्रॉन्स आता तयार झालेत. आता आपण ते एका सर्विंग बोलमध्ये काढून घेऊया. हा सोडे मसाला पोळी, भाकरी, फुलक्यांबरोबर तर छान लागतोच, शिवाय इंद्रायणीच्या गिजग्या भाताबरोबर तर याची चव अफलातून लागते. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे चमचमीत स्वादिष्ट पटकन तयार होणारा सोप्यात सोप्या पद्धतीचा सोडे मसाला म्हणजे ड्राय प्रॉन्स मसाला एकदा तरी करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.